नगरकरांसाठी एक आनंदाची बातमी समोर येते, ती म्हणजे नगर पुणे प्रवासासाठी जो तीन ते चार तासांचा अवधी लागत होता, रस्तेमार्गे होणाऱ्या वेळेचा अपव्यय टाळण्यासाठी आता रेल्वे प्रशासनाने एक अत्यंत महत्त्वाचे पाऊल उचलले. यासाठी रेल्वेच्या दुहेरी मार्गाचे काम हे लवकरच सुरू होणार असून समांतर दुहेरी रेल्वे मार्ग तयार केल्याने वेळेचीही बचत होणार आहे. सध्या रस्ते मार्गे नगरहून पुण्याला येण्यासाठी जो तीन ते चार तासांचा प्रवास हा करावा लागत आहे, या नवीन रेल्वे मार्गाने नगर पुणे प्रवास हा तब्बल दीड तासांपर्यंत कमी होऊ शकतो. यामुळे नगरहून पुण्याला जाणाऱ्यांसाठी ही आनंदाची बाब ठरू शकते. कसा असणारा हा प्रकल्प आपण जाणून घेऊयात. मध्य रेल्वेच्या पुणे विभागाकडून हा प्रकल्प राबवण्यात येतोय. अधिक माहितीनुसार कोकण रेल्वे कॉर्पोरेशन लिमिटेड कंपनीने या समांतर रेल्वे मार्गाच्या भूमी सर्वेक्षणाचा अंतिम प्रकल्प अहवाल हा सादर केलाय. तब्बल अठ्ठ्याण्णव किलोमीटर लांबीच्या या रेल्वे मार्गावरती बारावर रेल्वे स्टेशन उभारण्यात येणार असल्याचा प्रस्ताव आहे. तसेच या मार्गाचे काम पूर्ण करण्यासाठी सुमारे चार वर्षांचा कालावधी लागू शकतो अशी माहिती दिली जाते. प्रस्तावित रेल्वे मार्गावरती एकशे साठ किलोमीटर वेगाने रेल्वे धावेल. यामुळे नगर पुणे प्रवाशांच्या वेळेची बचतही होणार आहे. रेल्वे मार्गासाठी या तालुक्यातील जमिनी होणार संपादित. पुणे अहिल्यानगर दुहेरी रेल्वे मार्गासाठी एकूण सातशे पंच्याऐंशी पॉईंट आठशे अठ्ठ्याण्णव हेक्टर जमिनीचे संपादन केले जाणार आहे. साधारणपणे यामध्ये खाजगी मालकीचे सातशे सत्तावीस हेक्टर जमीन संपादित केली जाणार आहे, तर सरकारी जमीन तेरा हेक्टर व वन जमीन चव्वेचाळीस हेक्टर इतकी लागणार आहे. तब्बल अठ्ठ्याण्णव किलोमीटरच्या या रेल्वे मार्गासाठी हवेली, शिरूर तसेच पारनेर आणि अहिल्यानगर या चार तालुक्यातील जमिनी या संपादित करण्यात येणार आहे. यामध्ये सर्वाधिक जास्त जमीन ही शिरूर तालुक्यातून जाणार आहे. ही आहेत बारा प्रस्तावित रेल्वे स्टेशन. नगर पुणे रेल्वे मार्गाचे जे प्रस्तावित कामं येणाऱ्या काळात सुरू होणार आहेत, यामध्ये तब्बल बारा स्टेशन हे प्रस्तावित असणार आहेत. यामध्ये आपण पाहिले तर Loni Kalbhor, Kolwadi, Wagholi, Vadu, Jategaon, Ranjangaon M I D C, Kohkadi, Supe M I D C, Kamargaon, Chas आणि अहिल्यानगर ही रेल्वे स्टेशने आहेत. यापैकी Ranjangaon M I D C आणि Supe M I D C ही मुख्य स्टेशन असणार आहेत. प्रवाशांच्या वेळेची होणार बचत. आजच्या स्थितीला नगरहून पुणे व पुण्याहून नगरला येणाऱ्या जाणाऱ्यांची संख्या ही दर दिवशी वाढतीये. दर दिवशी बसने जाणाऱ्यांची संख्या पाहता थेट नगर पुणे रेल्वे सुरू करण्यात यावी अशी मागणी ही वारंवार केली जात होती. नगर दौंड पुणे अशी रेल्वे सेवा सुरू आहे, मात्र यामध्ये देखील अधिक वेळ जातोय. तसेच रस्ते मार्गाने प्रवास करायचं म्हटले तर तीन ते चार तासांचा अवधी हा खर्च होतो. यामुळे आता यावर उपाय म्हणून समांतर रेल्वे मार्गाचे काम हे प्रस्तावित आहे. यामुळे प्रवाशांच्या वेळेची बचत होण्यास मदत होईल. तसेच अहिल्यानगर ते पुणे हा प्रवास सुखकर देखील होणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला आपली प्रतिक्रिया कमेंटद्वारे नक्कीच कळवा. तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
सोशल मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे त्यांनी आता पत्रकार होणार आहेत, त्यांनी जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.